मित्रांनो, तुम्ही सूर्यवंशम हा चित्रपट पाहिला असेल. त्या चित्रपटामध्ये अमिताभ बच्चन याने भरमंडपात आपल्या गर्लफ्रेंडला पळून नेलं होतं. असाच एक खऱ्या आयुष्यात प्रसंग आता घडलेला आहे आणि तो प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तो आला, तिला घेतलं आणि भर मंडपात बॉयफ्रेंडनं आपल्या नवरीला पळवलं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, लग्नाचा सीझन सुरू असल्यामुळे सध्या या संबंधीचे अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. कधी ते मनोरंजक असतात तर कधी धक्कादायक असतात. असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, जे पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला नक्की काय म्हणावं हेच काही कळणार नाही. तर झालं असं की तरुणाच्या गर्लफ्रेंडचं लग्न होतं, तेव्हा तो आपल्या प्रेयसीला आपल्यासोबत नेण्यासाठी चक्क लग्न मंडपामध्ये तिचं लग्न मोडण्यासाठी तिथे आला होता. तेथून त्यानं आपल्या गर्लफ्रेंडला सर्वांसमोर बाईकवरून पळून नेल्याचं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहतोय. हा व्हिडिओ पाहताना आपल्याला सूर्यवंशम या चित्रपटाची आठवण आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. असं प्रकरण सहजासहजी खऱ्या आयुष्यात घडणं शक्य होत नाही, मात्र ते घडलेलं आहे. हा व्हिडिओ लग्नाला उपस्थित असलेल्या एकानं फोनमध्ये कैद केला होता, ज्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ कुठला आहे हा काही माहिती नाही आहे. मित्रांनो, खरोखरच त्या तरुणाच्या धाडसाचं कौतुक केलं पाहिजे, कारण की त्यानं भर मंडपामध्ये आपल्या गर्लफ्रेंडला आपल्या बुलेटवरून पळून नेलं. अगदी सूर्यवंशम अमिताभ बच्चननं जशी आपल्या गर्लफ्रेंडला पळून नेलं होतं, त्याच पद्धतीनं त्यानं ते आपल्या गर्लफ्रेंडला पळून नेलं. पण खऱ्या आयुष्यामध्ये असा प्रसंग घडणं हे खरोखरच आश्चर्य वाटण्यासारखं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.